महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य.
त्र्यंबक नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 अ मधून सूरज आनंदा पाटील हे भारतीय जनता पार्टी उमेदवार भरघोस मतांनी विजयी झाले. गेल्या अनेक वर्षापासून ते सामाजिक चळवळीत काम करत असून प्रभागातील प्रत्येक नागरिकांशी त्यांचे सलोख्याचे संबंध असून त्याचप्रमाणे नागरिकांसाठी त्यांच्याकडे विविध प्रकारच्या विकास योजना, विकासांचा आराखडा देखील त्यांनी यावेळी मांडला. याच निमित्ताने त्यांनी भारतीय जनता पार्टी उमेदवारांची मागणी केली असून नक्कीच भारतीय जनता पार्टी उमेदवारी दिली आणि मतदारांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या कामाची पावती मिळाली आहे. वार्ड क्रमांक 8 अ सूरज आनंदा पाटील हे भरघोस मतांनी विजयी झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून वार्डमध्ये मोठ्या उत्साहात भव्यदिव्य अशी रॅली, आभार रॅली काढण्यात आली. रामदास शीत, प्रतिनिधी, त्र्यंबकेश्वर.
जनतेने माझा विश्वास ठेवला, त्या सगळ्या जनतेचा मी आभारी आहे. भारतीय जनता पार्टीने मला तिकीट दिल्याबद्दल सगळ्यांचा मी आभारी आहे.
आम्हाला उमेदवारी जाहीर केली. त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक 8 मधल्या सर्व मतदार बंधू भगिनींचे मी पहिल्यांदा आभार मानतो. त्यांनी पहिल्यांदा एक्झिट पोलमध्ये आमचं तिन्ही वेळेला तिन्ही एक्झिट पोलमध्ये एक नंबरला आमचं नाव होतं आणि आम्हाला भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं. भारतीय जनता पार्टीने दिल्यानं आमचं कुठलं राजकारण नसतानाही त्यांनी आम्हाला तिकीट दिलं आणि आम्ही भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर उभे राहिलो. आणि भारतीय जनता पार्टी सर्व ज्या आमचे मतदार बंधू भगिनी आहेत, त्यांनी आम्हाला काट्याच्या लढतीमध्ये निवडून दिलं. मतदार बंधूंना मी एकच सांगतो का तुम्ही आम्हाला दिलेलं निवडून दिलेलं ही ते आम्ही कधी विसरू शकणार नाही आणि तुमच्यासाठी अहोरात्र मेहनत करू. आणि हा विजय फक्त तुमचा आणि तुमचाच आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा, आमच्या माळी समाजाचा आणि सर्व समाजाने आम्हाला जी साथ दिलेली आहे, सर्व समाजांचे मी आज आभार मानतो का तुम्ही जे आम्हाला निवडून दिले, आमच्या एक बोटावर एवढा असा आमचा समाज जो फुलविक्रीचा धंदा करणारा समाज, या समाजात तुम्ही आम्हाला उभं केलं आणि निवडून दिलं, हे खूप मोठी गोष्ट तुम्ही आमच्यासाठी केली. आम्ही कधी हा समाज तुम्हाला विसरू शकत नाही. त्र्यंबकवासियांना, त्र्यंबकच्या सर्व व्यापाऱ्यांना, सर्व समाजाने आम्हाला जे निवडून दिलं त्याचा आम्ही पाटील परिवाराला तुमच्या कधीही आभार आहे आणि अहोरात्र तुमच्यासाठी आम्ही प्रभागासाठी उपलब्ध आहे. आणि परत प्रभागामध्ये आम्ही जे जे शब्द दिलेले आहे त्याच्या कामाचं आम्ही फक्त प्रयत्न करू नाही, ते काम पूर्ण करू हे असं मी सांगतो. आज फक्त प्रयत्न नाही, काही जण म्हणतात आम्ही प्रयत्न करून निवडून आलं, पण मी आज तुम्हाला सांगतो मी ते काम पूर्ण करणार आणि प्रभागाच्या सर्व जनतेसाठी, सर्व समाजासाठी पाटील परिवार एक तुमचं कुटुंब म्हणून प्रभाग 8 मध्ये तुम्ही माझे मतदार नाही किंवा प्रभाग नाही, एक कुटुंब आहे तो आमचं आणि या कुटुंबाची जबाबदारी आमच्यावर आलेली आहे, माझ्या पुतण्यावर आलेली आहे, आमच्या समाजावर आलेली आहे, आमच्या प्रभागाच्या जनतेवर आलेली आहे. त्यांना आम्ही पुढे तडा जाऊन देणार नाही. अहोरात्र प्रभागाच्या जनतेसाठी सेवेसाठी अहोरात्र आम्ही तिथं उपस्थित आहोत. पण दुःख एवढंच आहे की माझी ताई भगिनी जी रश्मीताई बारीकर ही काही फरकाने पडली गेली, क्रॉस वोटिंग झाले आमच्या वार्ड.
आम्ही प्रयत्न करतो तो क्रॉस वोट झाला नाही, ती पडली, ते आम्हाला दुःख कायम आहे. पण आम्ही तिला काहीतरी कुठंतरी पदावर घेण्याची नगरपालिकेमध्ये प्रयत्न करू, यशस्वी झालो तर चांगलं आहे. परत आमचे कैलास दादा घुले ज्यांनी आम्हाला तिकीट दिलं, कैलास भाऊ पाटील असो किंवा श्रीकांत गायधनी असो, तेजस वाडेकर असो, अनेक गिरीश भाऊ जोशी असो, यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली, त्यांचे पाटील परिवार ऋणी आहे. आणि कायम तुम्ही तुमच्या आशीर्वादाने आम्ही पुढे चालू, तुम्ही फक्त सांगा, आम्ही तुमच्या पायावर पद्धतीने आम्ही पुढे कार्य करू. त्र्यंबक राजाच्या कृपेने, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, सर्व पत्रकार बंधूंच्या आशीर्वादाने आम्ही निवडून आलेलो आहे आणि पुढे काम करण्यासाठी पत्रकारांनी सांगावं तसं आम्ही काम पुढे करू. तुमचे पत्रकार बंधूंचे पाटील परिवार, माळी समाज, सर्व वाडकर यांनी तुमचं माझ्याकडनं आभार.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.